नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Nashik Che Gosavi या यूट्यूब चॅनलवर. उद्या काव्याला वारकरी बनून जायचं, तर त्यासाठी यामध्ये मी तुळस लावून देणार आहे तिला. तर तिची आता तयारी सुरू झाली आहे. उद्या सकाळी तिची 8:30 वाजता स्कूल आहे, तर त्यामुळे उद्या सकाळी जमणार नाही, त्यामुळे मी रात्रीच तयारी करून ठेवते. मी आता ही जी माती आहे, लाल कलरची आहे माती, ती मी आता याच्या फ्लॉवर पॉट नव्हतं त्याच्यामुळे ना याच्यामध्ये मी तिची खेळणी आहे, बकेट आहे, त्याच्यामध्ये मी माती टाकली. छोटीशी बकेट आहे ही पण, तर त्याच्यामध्ये मी माती टाकली आहे. त्याच्यात आता मी आता उद्या सकाळी यात तुळस लावेल, तयारी करून ठेवून देईल आणि उद्या सकाळी लावून देईल लवकर. उद्या काव्याच्या शाळेमध्ये वारकरी बनून यायला लावलेलं आहे, कारण की उद्या आषाढी एकादशीचं सेलिब्रेशन करणार आहे ते. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले की झाडांविषयी एक घोषवाक्य लिहून आणा. तर तिला मी असा एक झाड बनवून दिलं आहे, त्याच्यावरती तिला घोषवाक्य लिहून देणार आहे मी. अशा प्रकारे तिची तयारी चालू आहे आणि ती म्हणे मी स्वतःच रंग देते, तू नको देऊ, मी कलर करते. तर मग ती कलर करत बसली आता. डार्क कर कलर.
डार्क.
आता रात्रीचे बरोबर 11:30 वाजले आहे. 11:30 वाजले, काव्या अजूनही जागी आहे. उद्या सकाळी 8:30 वाजता तिची स्कूल आहे, तरी सुद्धा ती जागी आहे. कलर करायचं म्हणून जागी. हे बघा, काव्याने फायनली तयार केलं आहे एक घोषवाक्य. त्याच्यावरती लिहिलं आहे, वृक्ष करू नका नष्ट, श्वास घेण्यात होईल कष्ट. आता हे उद्या घेऊन जाणार आहे ती स्कूलला, त्याच्यासाठी ती इतके वेळ जागी आहे. आता वाजले आहे 12:30. उद्या स्कूल आहे काव्या, आता जाऊन झोपचं जा. हे बघा, काव्याचा मी असा लुक केला आहे.
ते पाय पदर अडकला खाली.
नीट बस.
ते पप्पांकडे दे.
नाही तर पुढं बसती.
नाही नाही, पुढं कशाला?
अहो ते घ्या तिच्या हातातलं.
ते थांब गं, तिला धर. अगं तो पदर हातात पकड. हा.
द्या.
आणि ते टिकली उलटी झाली का?
बाय करा.
एक टिकली उलटी झाली.
काव्या आता निघाली आहे स्कूलला. तिच्यासाठी हे बघा, हे बनवलं आहे घोषवाक्य. Bye Kavya.
Bye bye.
दादू बाय कर, दीदीला बाय कर. तर आज म्हणजे हा महिना चालू आहे आषाढ. तर आषाढ महिन्यामध्ये आपण नैवेद्य दाखवतो. तर आम्ही आज ते नैवेद्य दाखवणार आहे आणि त्यात आज काव्याची सकाळपासून म्हणजे काल रात्रीपासूनच तयारी चालू होती की तिला स्कूलमध्ये वारकरी बनवून यायला सांगितलं होतं. ती नऊवारी साडी घालून तुळस वगैरे आणि ती त्यांना असा एक संदेश म्हणजे एक घोषवाक्य लिहून आणायला सांगितलं होतं की म्हणजे आपण कसं रॅली काढताना घोषवाक्य तयार करून पाटी तयार करून घेऊन जातो, तसं मी तिला एक छोटंसं झाड तयार करून दिलं आहे आणि त्याच्यावरती झाडांविषयी म्हणजे रिलेटेड झाडांविषयी त्यांनी घोषवाक्य करायला लावलं होतं. तसं मी एक घोषवाक्य तिला लिहून दिलेलं आहे. ती सकाळीच गेली, आता 1:30 वाजता ती येईल. तर मग आता आम्ही चाललो आहे नैवेद्य दाखवायला गंगेवरती आणि ती आल्यानंतर मग आम्ही सुकेण्याला जाऊ. तर अशा प्रकारे आज आम्ही आषाढ महिन्यातील नैवेद्य दाखवत आहे. तर नैवेद्याला आम्ही गोड पुऱ्या आणि डाळ भात मेथीची भाजी असा नैवेद्य असतो आणि तर आम्ही आज तो नैवेद्य दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे पुऱ्या गोड पुऱ्या केले जातात. मेथीची भाजी बनवली, इकडे वरण बनवलं आहे, भात बनवला आहे, श्रीखंड आणला आहे. तर आता मी अन्वित आणि हे नैवेद्य दाखवायला चाललो आहे आता गंगेवरती आणि काव्या आल्यानंतर आम्ही सुकेण्याला जाणार आहे. आज अचानक काय झालं की देवपूजा करताना पप्पांना अचानक चक्कर आली. तसं त्यांना पहिल्यापासूनच त्रास आहे चक्करचा, वर्टिगोचा. काय हो पप्पा, बरं वाटतंय का आता?
थोडं ते अजून बरं नाही वाटत, पण बरं बुवा थोडंसं आता चक्कर कमी झाली.
तसं त्यांना 12-13 वर्षापासून चालूच आहे की वर्टिगोचा त्रास, सारखं त्यांना चक्कर येताच अधूनमधून. आज खूप दिवसांनी आली चक्कर, त्याच्यामुळे खूप त्रास होतोय त्यांना.
आत्ताच आम्ही सांडव्यावरच्या देवीला आलेलो आहे पहिले दर्शन करण्यासाठी.
चल वरती वरती चल.
हे ओटीचं सामान घेतलेलं आहे.
दद्दू इकडे. अन्वितला बघा मंदिरात खूप आवडलं, तो सारखा मंदिरात जातोय आणि देवीला बघून येतो सारखा.
बरं का पल्लवी, हे बघ हे स्तंभ, याच्यावर दिवे लावता देवीच्या समोर.
तो बघा कसा खेळतोय. देवीच्या मंदिरातून बाहेर येतच नव्हता तो. आता आम्ही निघालो आहे सुक्याने आणि उगावला. तर उगावमध्ये आम्ही हिंगलज माता देवीचं दर्शन घेणार आहे. हिंगलज माता देवी आमची ही कुलदैवत आहे, तिकडे चाललो आहे. तू सांग कोण काय काय केलं स्कूलमध्ये, सांग ना.
मी आहे ना नऊवारी साडी नेसून नाचली आणि तुळस डोक्यावर घेतली.
हा का? अजून काय केलं स्कूलमध्ये?
अजून मलाच नाही माहीत.
शिकवलं का आज?
हा.
लेक्चर झाले? कुठलं झालं?
एक मॅम EVSच्या मॅम आल्या होत्या. अजून
अबॅकसचं?
अबॅकसचं पण झालं, पण लर्न झाल्यानंतर झालं ते. पहिले ते दुसऱ्या मॅम आल्या होत्या, त्यांनी मग आमचं ABCD ते घेतलं आणि ABCDचे नंतर 1 2 घेतलं त्यांनी आणि त्यात EVSच्या मॅम आल्या.
आता आम्ही आलो आहे उगावमध्ये. उगाव म्हणजे आम्ही हिंगलज माता देवीचं दर्शन घ्यायला आलो आहे, कारण की हिंगलज माता हे आमची कुलदेवी आहे.
कुलदेवी.
तर आम्ही आषाढ महिन्यात आणि नवरात्रीमध्ये येतोच दर्शन घ्यायला. असं पण येतो मध्ये, पण मोस्टली ह्या दोन कारणाने आम्ही येतो.
नवरात्रात तर हमखास.
हां, सगळ्यांचं दर्शन झालंय आता देवीचं.
खूप छान दर्शन झालं आमचं.
आणि मेन म्हणजे गर्दी पण नव्हती, त्यामुळं व्यवस्थित दर्शन झालं. आणि तर मंदिरातून बाहेरच येत नाही, आता कुठे गेलाय काय माहिती, काय माहिती कुठे शोधावं लागेल.
मधी का ग तो मधी
अन्वित कुठे जाऊन आला तू?
होय मम्मी, आपण शिक्का लावून.
बोर.
आता आम्ही आलो आहे सुक्यानामध्ये. तर आम्ही हा
सुक्यांमध्ये बाणगंगा नदी आहे. बाणगंगा नदीच्या तिथं माऊल्यांचं स्थान आहे. माऊल्यांच्या स्थानला आम्ही
नैवेद्य दाखवणार आहे आणि म्हसोबाला सुद्धा आम्ही नैवेद्य दाखवणार आहे.
हा.
आता आषाढ महिन्यामध्ये आम्ही दरवेळेस इथं येतो. हे बघा आणि ते तिकडे बघा
आता तिकडे एवढं याच्यात आहे
बाणगंगा. ही बघा, ही बाणगंगा आहे.
ते तिथं नैवेद्य दाखवलं होतं बघा आपण. दिसतं का? पप्पा मी
आता आम्ही सुकण्याच्या देवीचं दर्शन घ्यायला चाललोय, रेणुका माते देवीचं.
नाही
पाया
मंदिरात जायचंय म्हणून हे बघा, हे पाय धुवून घेत आहे.
परत मलाही दूध
धुवा.
मध्ये पण आहे ना.
नळ आहे ना मध्ये काव्या.
का का
मग राहू दे, इथं धुवून घेतो आम्ही.
काव्याला काय मजा येते बघ.
आम्ही बघतो.
जा पाय धु,
दादूचे पाय.
दादू पाय धुवून घे. अन्वी लागल काव्या, त्याला त्याला लागल.
पाय धु, पाय धु, पाय धु पटकन, पाय धु, पाणी जाईल नाही तर. मी आतमध्ये पण धुणार आहे.
अशा प्रकारे आमचं दर्शन झाले आहे. देवीचे पण दर्शन झाले आणि मावलयांचे पण दर्शन झाले, म्हसोबाचं पण झालं दर्शन. तर आता आम्ही निघालो आहे नाशिकला, परतीच्या प्रवासाला निघालो आहे. तर आम्ही हा व्लॉग इथंच थांबवत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. तुमचे असेच भरभरून प्रेम मिळू द्या. धन्यवाद.